त्याप्रमाणे राजन मालकानेच मला उमेदवारी दिली ना. भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व मोहोळ तालुक्याचे तिकीट द्यायचा अधिकार त्यांना देत असेल तर पार्टीने सांगितले सर्वे हा माणूस पुढे आहे. जे उमेदवार उभा राहिले ती एकही उमेदवार त्या नदीकाठी आलेला नाहीये. दोन कोटी या चालू वर्षी मला जयकुमार गोरे साहेबांनी निधी दिलेला आहे. विकास देत असताना एखादा निवडून आला कार्यकर्ता इतर पक्षातला तर तो निधी कुणाला मागायला जाईल? तर प्रदेशाध्यक्ष, मुख्यमंत्री, पालकमंत्रीच भाजपचे आहेत, तर जनता इतर लोकांना मत देणार नाही ना.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रभरात स्थानिक स्वराज्य संस्थांची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण आहोत सोलापूर जिल्ह्यामध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुक्यातील कामती या मतदारसंघामध्ये आहोत. कामती मतदारसंघ पंचायत समितीचे उमेदवार ankush avtade आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर, काय सांगाल, निवडणूक चालू आहे, प्रचार चालू आहे, तुम्ही गेले अनेक वर्ष या सातत्याने या मतदारसंघामध्ये काम करताय, काय प्रतिसाद काय?
भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने माझी पत्नी सौ कोमल ankush avtade यांना भारतीय जनता पार्टी पंचायत समितीची अधिकृत उमेदवारी दिली. खरं तर मी दोन हजार दहा अकरा पासून भारतीय जनता पार्टीचा काम करणारा मी कार्यकर्ता आहे. संघ परिवार विचारधारेतून हिंदुत्वाच्या विचाराने पुढे आलेला मी कार्यकर्ता आहे. काम करत असताना अनेक वेळेला अडचणी आल्या, संघर्ष झाला, परंतु भारतीय जनता पार्टीची साथ सोडली नाहीये. सत्ता नव्हती त्यावेळी देखील काम केलं. त्याचा विचार करून आज जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब, माजी आमदार राजनजी पाटील साहेब, माजी आमदार यशवंत माने साहेब, बाळराजे पाटील साहेब आणि अजिंक्य राणा पाटील साहेब यांनी आम्हाला ठाम आणि चांगला पळापळीचा धडपडीचा कार्यकर्ता म्हणून माझ्या पत्नीला उमेदवारी दिली आहे. भारतीय जनता पार्टीचे विकास केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या मागे जनता देखील आहे. तुम्ही मागे झालेली महानगरपालिकेची निवडणूक बघितली असेल तर तिथे कोणत्याही इतर पक्षाच्या नेत्याला उमेदवाराला न मत देता शंभर पैकी सत्याऐंशी नगरसेवक निवडून आलेत आणि कोणताही अपक्ष निवडून आलेला नाहीये. त्यामुळे जनता शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्या मागे आहे.
सर, मी मला असं कळलं की तुम्ही जिल्हा परिषदच्या उमेदवारीसाठी आग्रही होता आणि मी आता तुमच्या कार्यालयात गेले बघतोय, गेले दहा बारा वर्ष अनेक तुम्ही समाज सामाजिक कामं केलेले या ठिकाणी कात्रणे आहेत पेपरचे वगैरे. मग तुम्ही एवढे वर्ष निष्ठावान भाजप भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात, पण काल आलेल्या पक्षात आलेल्याला जिल्हा परिषदचं तिकीट दिलं आणि तुम्हाला नाही.
नाही, भारतीय जनता पार्टी हे सर्व समाविष्ट विचार करून नेतृत्व करणारी पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीने सर्वे दिला होता जिल्हा परिषदचा, त्यावेळेला त्या पंचायत समिती गणातून माझे आताचे जिल्हा परिषद उमेदवार अक्षयभाऊ खताळ यांची आई सर्वेत पुढे होते. पंचायत समितीची कामती गणामध्ये मी पुढे होतो. भारतीय जनता पार्टी नेतृत्वाने सांगितले तुला पंचायत समिती लढावं लागेल आणि ते जिल्हा परिषद लढत आहेत. जी पार्टीने निर्णय घेतला तो आम्ही मान्य केला आणि भारतीय जनता पार्टी कमळ आमच्या सोबत आहे, हे आमच्यासोबत सर्वात मोठं पद आहे. राजकारणात पद प्रतिष्ठा ही पक्ष देत असतो, आम्ही फक्त काम करतो. त्या लेबलमुळे आज आम्हाला महत्व आहे. ते लेबल नसेल तर काही नाहीये. आज अनेक लोक उभं राहतात, पक्षाच्या विरुद्ध बंड करतात, त्याला भारतीय जनता पार्टीचे वोटर असे धडा शिकवतो की परत भारतीय जनता पार्टी बंद करायला कोणी ताकद करत नाही.
जिल्हा परिषदचा जो उमेदवार आहे ते राजन पाटलांचा समर्थक आहेत आणि पण पंचायत समितीला राजन पाटलाच्याच एका उमेदवारांना समर्थकांना तुमच्या विरोधात बंडखोरी केली.
भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर राजन मालकांनी परवाच्या सभेत सांगितले की पार्टी विचारधारेचा मी माणूस आहे. ज्या दिवशी भारतीय जनता पार्टीत आले त्याप्रमाणे राजन मालकांनीच मला उमेदवारी दिली ना. भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व मोहोळ तालुक्याचे तिकीट द्यायचा अधिकार त्यांना देत असेल तर पार्टीने सांगितले सर्वेत हा माणूस पुढे आहे, तर राजन मालकांनी सर्वे मान्य करून सर्वेत जे काय आलं त्यामुळे कार्यकर्त्याला न्याय या भावनेने दिलं. मालकाच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढतोय. राजनजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पार्टी मोहोळ विधान मोहोळ तालुक्यातील सर्व झेडपी पंचायत समिती लढते. माझं तर एक गण आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचाच मी कार्यकर्ता आहे, मालकांसोबतच आहे, मालकांच्या नेतृत्वाखालीच मी लढत आहे.
आता तुम्ही इतके दिवस प्रचार करताय, या भागात कामही करताय, तुम्हाला काय समस्या दिसला? ही निवडणूक ग्रामीण भागाची, ग्रामीण विकासाची निवडणूक आहे. काय विकास करावा असं, कुठले कामं करावं असं?
निवड निवडणुकीला उभारल्यानंतर एक जाणवलं की आपण जनतेच्या सतत संपर्कात पाहिजे. महापूर आला होता त्यावेळी विरवडे बुद्रुकमध्ये भारतीय जनता पार्टीचे शिंगोली, तरडगाव, विरवडे, पीरटाकळे या सहा गावामध्ये आम्ही पार्टीचे किट वाटप केले. आम्ही व्यक्तीच्या मदत केली. जे उमेदवार उभा राहिले ती एकही उमेदवार त्या नदीकाठी आलेला नाहीये. ज्यावेळेला महापूर आला होता त्यावेळेला एकही उमेदवार त्या नदीकाठी आलेला नव्हता. त्यामुळे मी त्या भागात फिरलोय, मी त्या भागात राहतोय, मी ग्रामीण भागात काम करणारा कार्यकर्ता आहे. ग्रामपंचायतमध्ये दोन कोटी या चालू वर्षी मला जयकुमार गोरे साहेबांनी निधी दिलेला आहे. त्यामुळे मी ग्रामीणचा कार्यकर्ता आहे. लाईट, रस्ते, एमएसईबीचे पोल पडले, तारा पडले, अनेक अडचणी आहेत ग्रामीणच्या. त्या सर्व ग्रामीणच्या अडचणी सोडवण्यासाठी मी पंचायत समितीला उभं राहिलेलो आहे.
पालकमंत्र्यांचा किंवा यांचा किती सपोर्ट तुम्हाला होतोय? कारण पालकमंत्र्यांचं गेल्या वर्ष अनेक पक्ष विस्ताराचं चांगलं काम या सोलापूरमध्ये झालं.
भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व हे मेरिटवरती काम करतात. जो कार्यकर्ता ज्या भागामध्ये पुढे आहे त्या कार्यकर्त्याला न्याय द्यायची भूमिका ते करतात. राजनजी मालक असतील, माजी आमदार यशवंत तात्या असतील, बाळराजे पाटील साहेब असतील, अजिंक्यराव पाटील साहेब असतील, याच्या विकासावरती विश्वास ठेवून पार्टीने यंत्रणा त्यांच्याकडे दिलेली आहे. त्यांच्यावरती विश्वास ठेवून आज पूर्ण तालुक्यातली रचना गटनिहाय गणनिहाय चालू आहे. त्यामुळे मी भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, मला न्याय दिलेला आहे. त्यामुळे मी नक्कीच जे दिलेली संधी आहे त्याचं सोनं करेन.
इतर पक्षांनी पण उमेदवार दिलेत, उबाठा वगैरे, तुम्हाला आव्हान वाटतं या पक्षांचं?
तुम्ही आज जर एकंदरीत सर्वे बघितला किंवा भाग बघितला तर जनता भारतीय जनता पार्टीच्या मागे आहे. विकास देत असताना एखादा निवडून आला कार्यकर्ता इतर पक्षातला तर तो निधी कुणाला मागायला जाईल? तो निधी मागायला जाईल पालकमंत्र्याला, तो निधी जाईल प्रदेशाध्यक्ष, तो जाईल मुख्यमंत्र्याला. तर प्रदेशाध्यक्ष, मुख्यमंत्री, पालकमंत्रीच भाजपचे आहेत, तर जनता इतर लोकांना मत देणार नाही ना. जनता मला देईल आणि मला सांगेल तो निधी आण म्हणून. त्यामुळे मी जनतेसाठी ठाम आहे.
तुमच्या पत्नी उमेदवार आहेत, पत्नींचं शिक्षण काय झाले, त्यांना हे राजकारण कसं नवखं वाटतंय की काय?
नाही, पत्नीच आमच्या सिनाई महिला बचत गट म्हणून गावात कार्यरत आहे. महिला त्यामधून सक्षमीकरण ते काम करतात. त्यांचं बीकॉम झालेलं आहे. राजकीय क्षेत्रातली मी गेले अनेक वर्ष झालं राजकीय काम करतो, त्यामुळे घरातल्या माणसाला सुगंध असतोच, त्यामुळे त्यांना या क्षेत्राची आवड आहे. आम्ही मिळून चांगल्या मतदारसंघाची कायापालट करून निधी आणू.
तुम्ही गेले दहा बारा वर्ष आता मी बघतोय इथं क- प- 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 अनेक वर्तमानपत्राचे कात्रण आहेत आणि तेव्हाच्या म- अगोदरच्या समस्यात आणि आताच्या समस्यात काय फरक जाणवतो तुम्हाला?
नाही, त्यावेळेला डिजिटल मीडिया कमी होती. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही दोन हजार दहा अकरा नऊ मध्ये एक फॉर्म भरले होते सदस्य म्हणून, त्यावेळेला एक प्रिंट होती. आता मिस कॉल एकदम डिजिटल आले. भारतीय जनता पार्टीचं काम करा त्यावेळेला खूप अडचणीचा काळ होता. आज सत्ता हे केंद्रात आले, त्यामुळे आता सगळं इझी आहे, पण त्यावेळेला खूप अवघड होतं कार्यकर्ते जमा करणे, फिरणे, प्रवास करणे. आणि आजचा काळ आहे तो खूप बदललेला आहे, एकदम फास्ट झालेला, आता डिजिटल काळ आलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी सुवर्ण काळ आहे. आम्ही एकदम अडचणी काळात पक्षात काम केले, आता चांगल्या काळात आम्हाला संधी दिलेली आहे.
तू आता ग्रामीण विकासाच्या बाबतीत बोलत झालं तर तुम्हाला असं काय सभागृह वगैरे, सिमेंट रोड हे ते सगळंच असे बांधतात किंवा ते सगळेच मंजूर करून आणण्याचा प्रयत्न करतात सगळे उमेदवार, सगळे पक्ष हे ते, तुम्हाला असं नवीन काय करावं वाटतं की ग्रामीण भागामध्ये ही गोष्ट असली पाहिजे?
नाही, तसं बघायला गेलं तर एक आमच्या जो सीना नदीला पूर आला त्या पुरामध्ये सगळ्यात जास्त लोकांची हानी झालेली आहे. घराची, रस्ते, लाईट, पोल गेलेत. पण प्रामुख्यानं एज्युकेशन, जिम, वाचनालय, जी नवीन भारत घडणार आहे तो वेल एज्युकेटेड पाहिजे. त्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये जिम, वाचनालय आणि स्पर्धा परीक्षेला प्राधान्य देऊ. ग्रामीण भागात देखील आपल्या गावातला देखील एखादा मुलगा एमपीसी युपीसी झाला पाहिजे, यासाठी देखील आम्ही ट्राय करू. आमच्या ग्रामीण भागात फार्मर प्रोड्युसर कंपन्या कमी आहेत, प्रक्रिया उद्योग कमी आहेत, त्याला देखील प्राधान्यानं आम्ही केंद्रात राज्यातल्या सत्तेच्या माध्यमातून या ठिकाणी मोठा उद्योग आणू.
अं, हे मी गेले दोन तीन दिवस झालं सोलापूर जिल्ह्यात अं, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं कव्हरेज करण्यासाठी फिरतोय, मात्र ग्रामीण भागामध्ये जिम आणि वाचनालय असले पाहिजे हे सांगितलेले उमेदवार हे अं, आणू असं म्हणणारे हे एकमेव उमेदवार मला दिसले. एक चांगली गोष्ट आहे, वाचन झालं पाहिजे, यातून मुलं घडतात, विद्यार्थी घडतात. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी Prakash Patil, story dot com, Mohol.